महानगरपालिकेच्या स्वाती इंडस्ट्रीज सोबतचा करार रद्द झाल्याचा जल्लोष शिवसेना उबाठा सेनेचे राजेश मिश्रा व शिवसैनिकांनी कार्यकर्त्यांनी दिनांक 1 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता महानगरपालिका आवारात फटाके फोडून आणि अधिकाऱ्यांचा सत्कार करून लाडू वाटप करून करावरील शास्ती माफीचाही मागणी करत जल्लोष केलाय. शिवसेना उबाठा सेनेचे राजेश मिश्रा व शिवसैनिकांनी अनेकदा आंदोलने करून स्वाती कंपनी सोबत केलेला करार मनपाकडे मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ असून फुकटचे कमिशन स्वाती कंपनीला दिले जात आहे, त्यामुळे हा करार रद्द करावा अशी मागणी अनेकदा केली होती. यासाठी शिवसेना उबाठा सेने व शिवसैनिकांनी शहरात गल्लीबोळात फिरून स्वाती कंपनीला शहरातील लोकांनी वसुली देऊ नये असे आवाहन करताना प्रथम स्वाक्षरी अभियान चालवले. त्यानंतर पत्रके घरोघरी वाटून जनतेला आवाहन केले. मात्र कोण्याही अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिले नाही. मात्र काल प्रशासक आणि मनपा आयुक्त डॉक्टर लहाने यांनी वसुली समाधानकारक नसल्याचं सांगत करारपत्रात नमूद तरतुदीचे पालन केले गेले नसल्याचे कारण देत स्वाती कंपनी सोबत करार रद्द केला आहे. ही गोड बातमी शहरातील नागरिकांना मिळताच शिवसेना उबाठा सेनेचे राजेश मिश्रा व शिवसैनिकांनी मनपा आवारात फटाके फोडून आणि मनपा अधिकारी विजय परतवार आणि उपायुक्त यांचा सत्कार करून जल्लोष साजरा केला. यावेळी शहराध्यक्ष राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिका पदाधिकाऱ्यांना लाडू वाटप केले. महापालिका उपायुक्त गीता ठाकरे यांना भेटून मिश्रा यांनी मार्च 2025 पर्यंत करार वसुलीवर शास्ती माफ करण्याची योजना सुरू करण्याची मागणी केली आहे. त्यांना नागरिकांना टॅक्स भरण्यास दिलासा देण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याचं आवाहन केलंय. यावेळी शिवसेनेचे शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. मिश्रा यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाला नागरिक हिताचे निर्णय घेण्याचं आवाहन करत जनतेच्या समस्यांची सोडवणूक आणि प्रलंबित कर मुद्द्यांवर उपाययोजना हीच खरी सेवा आहे असे मत व्यक्त केले. महानगरपालिका प्रशासनाकडून याबाबत कोणता निर्णय घेतला जातो याकडे शहरवासियांचं लक्ष लागले आहे. यावेळी तरुण बेगेर, मंगेश काळे, सुरेंद्र विस्पुते, अनिल परचुरे, अंकुश शेंद्रे, प्रकाश वानखेडे, रुपेश ढोरे, अविनाश मोरे, बाळू पाटील, संजू अण्णा फुलझेले. maharashtra24 साठी अकोला येथून गुलाम मोहसिन.